नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की GS 1 जो मेन्सचा पेपर आहे नवीन सिलेबसचा, त्या सिलेबस काय आहे आणि त्याची स्ट्रॅटेजी काय असावी. आपण याच पद्धतीनं आता हा त्याच्यात त्या सिरीजमधला हा दुसरा व्हिडिओ आहे की जो GS 2च्या सिलेबस आणि स्ट्रॅटेजीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आपण त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण या स्ट्रॅटेजीला सुरुवात करूया. नेमकं आपण जर बघितलं तर नवीन सिलेबस आहे आणि नवीन सिलेबस हा पूर्णपणे आपण UPSCचा कॉपी झालेला आपल्याला MPSC मध्ये दिसून येतो आहे. आणि मग आपल्याला फोकस एरियाज काय असावेत, काय नाही, कसं करायला पाहिजे, की पॉईंट्स काय आहेत, नवीन पॅटर्नमध्ये आपण कुठल्या स्ट्रॅटेजीनं पुढे गेलं तर आपल्याला चांगले मार्क्स येऊ शकतात, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जसं की आपल्याला माहिती आहे की सेकंड पेपर जो आहे GS 2 हा 250 मार्काला असणार आहे आणि हा 250 मार्काचा जो GSचा पेपर आहे तो आपण जर UPSCचा पॅटर्न फॉलो केला तर आपल्याला दिसून येईल की साधारणतः 20 मार्काला प्रश्न येऊ शकेल, काही 10 मार्काला पण येऊ शकतील. आता डिपेंड्स ऑन MPSCचा पेपर सेट करण्याचा फॉर्म्युला काय असणार आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. पण हा पूर्ण पेपर डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी लिखाण जो आहे ते कमीत कमी 150 शब्द आणि जास्तीत जास्त 300 शब्दापर्यंत प्रत्येक एका प्रश्नाचं करावं लागणार आहे. आणि मग या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये आपल्याला 3 तासाचा कालावधी मिळणार आहे आणि आपण मराठी किंवा इंग्लिशमध्ये आपण याला सामोरं जायचं आहे ॲज पर your जो काही मीडियम तुम्ही ठेवलेला आहे त्या दृष्टिकोनातून. आणि सिलेबसचे फोकस एरिया जर बघितलं तर आपल्याला दिसून येईल की governance, constitution, polity, social justice, international relation हा सिलेबस आहे. सिलेबसमध्ये कॉन्स्टिट्यूशन हा त्याचा बेस असणार आहे आणि त्याचबरोबर तो बेस पकडून आपल्याला इंटरनॅशनल रिलेशनपर्यंत जायचं आहे. मग कॉन्स्टिट्यूशन बेस आहे, मग त्या दृष्टिकोनातून आपण जर विचार करायला गेलं तर कॉन्स्टिट्यूशन बेस कन्सिडर करत असेल तर मग आपल्याला त्याचं इव्होल्युशन काय आहे, म्हणजे आपण जी काही राज्यघटना आहे आतापर्यंत आपण प्रिलिम आणि जो ऑब्जेक्टिव्हचा पॅटर्न होता त्याच्यामध्ये पाठ केलेला आहे की 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस राज्यघटना लिहिण्यास गेलेला आहे. पण त्याचं इव्होल्युशन काय आहे, पाठीमागे आपण 1757ला जसं ब्रिटिश शासन पद्धती भारतामध्ये आली तेव्हापासून कसं इव्होल्युशन होत गेलेलं आहे, पॉवर जे काही आहेत त्या कसं डिस्ट्रीब्यूट झाल्या, पॉवर कशा सेंट्रलाइज झालेल्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला ओहापोह याच्यामध्ये करावा लागणार आहे. त्याचं मेकिंग, त्याचं इव्होल्युशन ह्या दोन्ही गोष्टी उत्क्रांती जी आहे ती पाहावी लागणार आहे. जसं आपण डिसेंट्रलायझेशन 1993ला पुन्हा केलं, आपण सत्तेचं विकेंद्रीकरण म्हटलं, परंतु आता आपण मोदी गव्हर्नमेंटच्या काळामध्ये पुन्हा एकदा सेंट्रलायझेशन पाहतोय. तर ह्या सगळे जे काही गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. ते कधी कसं, कारण काय आहे की हा सेकंड पेपर जो आहे तो पूर्णतः बेस असणार आहे, तो कॉन्स्टिट्यूशन आधार जरी असला तरी करंटला बेस असणार आहे आणि करंटला कुठंतरी टच असेल तर या सगळ्या गोष्टी समजणं गरजेचं आहे, कन्सेप्टवरती जाणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या.
एव्होल्युशन आणि making of the constitution, major features काय आहेत त्याचे, म्हणजे आपण जर बघितलं तर ते जे काही पहिला चॅप्टर आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की आपल्या कॉन्स्टिट्यूशनचे जे काही फीचर्स आहेत ते सगळे महत्त्वाचे फीचर्स काय आहेत, त्याच्यावरती आपल्याला आता फक्त पाठांतर करून नाही चालणार, डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने कसं येणार या दृष्टिकोनातून तर विचार करावा लागणार आहे या सगळ्या दृष्टींचा. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये पाहतोय की घटना दुरुस्त्या आल्या, त्याचबरोबर बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन आलं, या सगळ्या गोष्टी फीचर्स म्हणून आपल्याला याच्यामध्ये पाहाव्या लागेल. फेडरलिझम काय आहे, युनियन आणि स्टेट गव्हर्नमेंट्स कसे वर्क करतायत, कशा पद्धतीने निवडून येतात, त्यांच्या पॉलिसीज कशा इम्प्लिमेंट होत असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहाव्या लागतील. सेपरेशन ऑफ पॉवर करण्याचा प्रयत्न कसा केलेला आहे, सेंट्रलाइज आहे का फेडरलिझम आहे, त्या दृष्टिकोनातून मग राज्यसभेकडले पॉवर्स काय आहेत, राज्यांना कसे अधिकार दिलेले आहेत, विधानसभांचा रोल काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. ज्युडिशरी आपण म्हणतो सिंगल ज्युडिशरी सिस्टम आहे आपली, मग सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि त्यानंतर मग खालचे जे काही जिल्हा कोर्ट्स वगैरे आहेत त्या दृष्टिकोनातून. परंतु ज्युडिशरी येणारे प्रश्न काही आपल्याला जिल्हा कोर्टांची भूमिका काय आणि काय नाही अशा पद्धतीने येणार नाही आहेत. तर करंट रिलेटेड जे काही ज्युडिशियल रिव्ह्यूज आणि ज्युडिशरीशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत, जसं की आत्ता आपण पाहतो की सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय याच्यामध्ये आपण आत्ता काही न्यायाधीशांच्या विरोधामध्ये महाभियोगाचा प्रस्ताव किंवा त्यांच्याबद्दलच्या जे काही निगेटिव्हिटी आहे त्या दृष्टिकोनातून सर्वोच्च न्यायालयाचा पुढाकार, जसं की खन्ना म्हणून न्यायाधीश आहेत किंवा आणखी काही आपण पाहतोय की UP Allahabad उच्च न्यायालयातील न्यायाधीश आहेत, तर यांच्या दृष्टिकोनातून जो काही चर्चा होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणारे प्रश्न, येऊ शकणारे प्रश्न, येणारे नाही तर येऊ शकणारे. त्याचबरोबर स्टॅट्युटरी, रेग्युलेटरी आणि क्वासी ज्युडिशियल बॉडीज म्हटलं तर आपल्याला घटनेमध्ये जे काही ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज दिलेल्या आहेत त्या संसदेच्या कायद्याने तयार झालेल्या ज्या काही बॉडीज आहेत, जसं नीती आयोग, योजना आयोग असेल किंवा घटनात्मक आयोग म्हणून इलेक्शन कमिशन आहे किंवा घटनात्मक अधिकारी म्हणून आपण कॅग म्हणून पाहतो, त्याचबरोबर आपण पाहतो की इलेक्शन कमिशनचा रोल आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण ओहापोह याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन या दृष्टिकोनातून विचार घ्यायचा आहे. आणि हे सगळा सिलेबस जो आहे कॉन्स्टिट्यूशन हा बेस असेल, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण कॉन्स्टिट्यूशनमध्ये पाहतोय आणि त्याचा गव्हर्नन्स हा त्याचा अप्लाइड पार्ट म्हणून पाहावं लागेल. जसं अप्लाइड पार्ट म्हटलं की पब्लिक पॉलिसीज, म्हणजे समजा आता लोकसभा कशा पद्धतीनं इम्पॅक्ट करू शकते पॉलिसीजवरती. उदाहरण बघितलं तर आपल्याला 370 आर्टिकल आहे, ते पॉलिसीचा पार्ट आला.
उदाहरण घ्यायला गेलं तर CAA आहे तर तो पॉलिसीचा पार्ट आला आणि गव्हर्नन्सचा पार्ट आला. मग ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला याच्यामध्ये विचार करावा लागतो. मग सिव्हिल सर्व्हिसेसचा रोल काय आहे, अकाउंटेबिलिटी काय आहे, याच्यावरतीही प्रश्न असतात आणि असू शकतात. E governance, RTI, citizen charter हे सगळे आपल्याला गव्हर्नन्सचेच मुद्दे आहेत. मग ई गव्हर्नन्सचा रोल म्हणजे अगदी एखादी कुठली तरी योजना, मग ते इम्प्लिमेंट होते आणि मग त्याचा इम्पॅक्ट, या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. NGO आणि सेल्फ हेल्प ग्रुप आणि प्रेशर ग्रुप यांचा रोल सध्याच्या दृष्टिकोनातून काय आहे, पॉलिसी केली जात असताना कशा पद्धतीनं, जसं आपण जर बघितलं तर समजा एखादी एन्व्हायरमेंटची पॉलिसी असेल तर मग उद्योगपती त्याच्यावरती प्रेशराईज करून दबाव टाकतात. मग असोसिएम आहे, फिक्की आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून एन्व्हायरमेंटल नॉर्म जे आहेत कमी जास्त होतात. भारतामध्ये जर आपण विचार करायला गेलं तर एन्व्हायरमेंटल नॉर्म्स हे प्रगत देशापेक्षा मोडतोड करण्यामध्ये आपण सगळ्यात पुढाकार आपण म्हणू शकतो, कारण आपलं जे काही एक ॲव्हरेजली ग्रीनरी पाहिजे आहे, म्हणजे वनांचं जे काही प्रमाण पाहिजे आहे ते आपण त्या पद्धतीने पोहोचलेलो नव्हतो. आपण महाराष्ट्राचाही विचार करायला गेलं तर आपण लाखो कोटीमध्ये आपण कोटी, 2 कोटी, 5 कोटी वृक्ष लागवड म्हणतो, परंतु ती वृक्ष कुठंच दिसत नाही आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट हा एन्व्हायरमेंटवरती होतो. याचा इम्पॅक्ट कशा पद्धतीने होतो तर पॉलिटिकल इकॉनॉमीवरती होतो. ह्या सगळ्या बाबींचा विचार करायला गेलं तर हे रोल्स आपल्याला महत्त्वाचे आहेत. हाच पार्ट आला तो म्हणजे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आणि गव्हर्नन्स हा मुद्दा आला, याच्याशी रिलेटेड आला, हे आपण पाहतोय. तर या पेपरमध्ये हा एक भाग आहे. याच्या पुढे जर बघितलं तर आपल्याला याच पेपरमध्ये सोशल जस्टिसच्या रिलेटेड स्कीम्स वेगवेगळ्या पाहायला मिळतील. मग सोशल जस्टिसच्या स्कीम ज्या आहेत SC साठी, ST साठी आहे, कामगारांसाठी असेल, महिलांसाठी असेल, अपंगांसाठी असेल, वृद्धांसाठी असेल, या वेगवेगळ्या स्कीम्स असू शकतात. आणि मग त्या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंट ह्या स्कीम्स आणतं, त्याचं काय मोटिव्ह असणार आहे आणि त्याचं इम्प्लिमेंट झाल्यानंतर काय त्याचा आउटकम असू शकतं, या दृष्टिकोनातून विचार करावा लागतो. यानंतर पॉलिटिकल इकॉनॉमी, कारण जगामध्ये आपण जर बघितलं तर पॉवर्टीचा सगळ्यात मोठा जो काही एक राहणारा वर्ग आहे तो भारतात आहे. गरिबी रेषेखालील जगणारा वर्ग भारतामध्ये खूप आहे. आणि मग अशा दृष्टिकोनातून पॉवर्टी आणि पॉवर्टी एलिव्हेशन स्कीम्स काय आहेत, म्हणजे गरिबी आणि गरिबी उन्मूलनाकरता केंद्र किंवा राज्य सरकारे काय करतात, कशा पद्धतीनं स्कीम अंमलबजावणी करतात. त्याचबरोबर आपण पाहतोय की भूकबळीची संख्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि याचबरोबर कुपोषणाचा जोही मुद्दा मोठा आहे. याशिवाय आपण जर पाहिलं तर मालन्यूट्रिशन म्हणजे कुपोषण जे महाराष्ट्रामध्ये आहे, अगदी आपण पाहतोय की अजूनही महाराष्ट्रासारख्या ठिकाणी सुद्धा आहेच आहे. बाकी आता डाटा वेगळा गव्हर्नमेंटचा डाटा आणि बाकीच्या NGO आणि सर्वे करणाऱ्या कंपन्यांचा डाटा यांच्यामध्ये निश्चितपणे तफावत असू शकते. आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या ज्या काही संघटना आहेत त्यांचा डाटा वेगळा आहे, भारत सरकारचा डाटा वेगळा आहे. तर या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की निश्चितच जरी असलं तरी पण आपल्या आजूबाजूला जे काही आपल्याला ऑब्झर्वेशन करता येऊ शकतं त्याच्यामध्ये दिसतंच, गरिबी मोठ्या प्रमाणात आहे, भूकबळी मोठ्या प्रमाणात दिसून येतात, कुपोषणाचा मुद्दा अजूनही सॉल्व्ह झालेला नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, आपण हे पाहतोय. त्याचबरोबर रोल ऑफ एज्युकेशन, हेल्थ आणि सोशल सेक्टर. एज्युकेशन हा आपण सरकारनं सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहतोय की जसं खाजगीकरण अवलंबलं आहे त्याच्यानंतर आपण पाहतोय की शिक्षण हे जे काही सेक्टर महत्त्वपूर्ण आहे सामाजिक क्षेत्रातलं, तर त्याच्यातून सरकार पाठीमागे जात आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतोय की चायनासारखा देश आहे जो त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय आणि तिथल्या सोशल सेक्टरमध्ये एज्युकेशन पूर्णपणे मोफत आहे सरकारी, आणि सरकारमार्फत हे मोफत असल्यामुळं आपण आज पाहतोय की चायना प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आहे. आणि आपण काय पाहतोय की आपलं एज्युकेशन सेक्टर हे आपण खाजगी क्षेत्राच्या हाती सोपवल्यामुळं या ठिकाणी एक्सप्लॉयटेशन तर हा भाग आहेच आहे, परंतु इनोव्हेशन पण होत नाहीत आणि त्याचा परिणाम आहे की आपण जसं एज्युकेशनमध्ये मागे पडत चाललेलो आहोत तसं आपण आर्थिकदृष्ट्याही मागे पडत जाणार हे निश्चितच आहे. मग त्याचा रोल काय आहे एज्युकेशनचा, एज्युकेशनच्या स्कीम कशा येत आहेत, त्याच्यावरती बजेट काय खर्च होतं आणि त्या इम्प्लिमेंट होणार कशा, त्याला काय पद्धतीनं पुढे जायचं असेल, आपण विकसित भारत बनवायचा असेल तर एज्युकेशनचा रोल कितपत महत्त्वाचा आहे, या बेसिक कन्सेप्ट आहेत, या सगळ्या समजून घेणं आणि त्या पाहणं गरजेचं आहे. हेल्थ केअर सिस्टम पण आपल्याला एज्युकेशन बरोबर तेवढंच महत्त्वाचं आहे आणि हे सुद्धा सरकारमार्फत अलीकडील काळामध्ये आपण पाहतो की खाजगी क्षेत्राकडे सोपवण्याचा प्रयत्न होतोय. सार्वजनिक आरोग्य व्यवस्था तरी आता मोडकळीसच येत आहे आणि त्याचा परिणाम साहजिकच आहे की आरोग्यावरचा जो खर्च आहे नागरिकांचा तो वाढलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की त्याच्या अनुषंगानं होणारं मनुष्यबळ हानी जे आहे ते मोठा इम्पॅक्ट आहे. तर या दृष्टिकोनातून याचा सगळ्यांचा ओहोपोह करणं गरजेचं आहे, यावरती फोकस करणं गरजेचं आहे. सिलेबसमध्ये या गोष्टी आहेत. सरकारमार्फत काय स्कीम येतात, सरकारमार्फत येणाऱ्या स्कीमचा, जसं आयुष्यमान भारत स्कीम आहे, मग आयुष्यमान भारत स्कीममुळे भारतातील लोकांचं जनमानस जे काही हेल्थ आहे तर ते आरोग्य सुधारलेलं आहे का? आरोग्य सुधारलेलं असेल तर त्याच्या जीवनमानावरती परिणाम झालेला आहे का, किती आयुर्मान वाढलेलं आहे, या सगळ्या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. आणि या स्कीम, अशा पद्धतीच्या स्कीम वगैरे ज्या आहेत ते आपल्याला योजना, लोकराज्य किंवा कुरुक्षेत्र यासारख्या वेगवेगळ्या आपल्याला मॅगझिन्समधून याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन, माहिती मिळू शकेल.
यानंतर जर बघितलं तर या सिलेबसमधला चौथा पार्ट येतो तो म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनचा, आंतरराष्ट्रीय संबंधाचा. आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये जर बघितलं तर भारत आणि नेबरहुड म्हटलेलं आहे, म्हणजे भारत आणि आजूबाजूची जे काही त्याची शेजारील राष्ट्र आहेत, मग ती शेजारील राष्ट्र, मग त्या याच्या आधी आपण काय समजून घेणं गरजेचं आहे की भारताच्या पॉलिसीज काय होत्या, परत भारताचं परराष्ट्र धोरण कसं होतं, इव्हॉल्व कसं झालं आणि इव्हॉल्व झाल्यानंतर मग प्रत्येक पंतप्रधानाच्या काळामध्ये त्याच्यामध्ये बदल होत गेलेले असू शकतात आहेत. अगदी समजा 100% मधून आपण विचार करायला गेलं तर जवळपास 70%, 60% हे बदल होत नाहीत, परंतु 30-40% पूर्णपणे बदल प्रत्येक पंतप्रधानांच्या आवडीनिवडीनुसार त्याच्या स्वतःच्या मर्जीनुसार परराष्ट्र धोरणामध्ये होत असतात. आणि 2014 नंतर हा ड्रॅस्टिक बदल आपल्याला दिसून येतात. भले आपल्याला पेपरवरती आपण जरी त्याच पद्धतीचं परराष्ट्र धोरण आखत असलो तरी आपल्याला तो ड्रॅस्टिक बदल दिसून येतोय. पूर्वी जे काही आपण नाम वगैरे संघटना पाहत होतो, आज त्या नाम या नामशेष होत झालेले आहेत हे दिसून येत आहे. जे काही अल्प जे काही गुटनिरपेक्षता होतं तर ते गुटनिरपेक्षता आंदोलन हे संपलेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये सार्कला एक महत्त्व होतं 2014च्या आधी, आणि आज सार्कचं नाव ही आपल्याला कुठं दिसून येत नाही. तर या दृष्टिकोनातून हे सगळे बदल समजून घेणं गरजेचं आहे. आणि मग त्यानंतर आपल्या आजूबाजूच्या कंट्रीजवरती काय त्याचा परिणाम होतोय, आपल्यावरती त्याचा काय परिणाम होतोय हे पाहणं गरजेचं आहे. याच दृष्टिकोनातून माझा एक व्हिडिओ आहे की जो चायनाची जी काही पॉलिसी आहे भारताच्या बाबतची, तर ती म्हणजे गळफास त्यांनी कशा पद्धतीने, मोत्यांचा हार ही एक पॉलिसी आहे त्यांची, तर ती नेकलेस ऑफ पर्ल म्हणतो आपण, तर ती पॉलिसी काय आहे, कशा पद्धतीने भारताच्या बाजूच्या देशांमध्ये त्यांनी प्रेझेन्स वाढवून भारताच्या गळ्याला पकडलेला आहे हे समजून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. तर भारत आणि भारताच्या बाजूचे आजूबाजूचे शेजारील देश, बाकी बायलॅटरल, रिजनल आणि ग्लोबल ग्रुपिंग. बायलॅटरल ग्रुपिंग म्हणजे दोन देशाचे संबंध, जसं भारत पाकिस्तान असतील, भारत रशिया असेल, भारत अमेरिका असेल, हे संबंध. आणि त्याचबरोबर रिजनल म्हटलं तर आपण जसं सार्क आहे, ओपेक आहे, आताच्या अलीकडील काळामध्ये क्वाड म्हणतो आहे आपण, तर अशा पद्धतीच्या रिजनल ज्या काही ग्रुपिंग्स आहेत त्या रिजनल ग्रुपिंग्स आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट काय आहे काय नाही ह्या समजून घेणं गरजेचं आहे. जसं क्वाड म्हणतो आपण, आता भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो काही पहलगामच्या नंतर जो काही युद्धासारखं वातावरण होतं आणि युद्ध थोड्याफार प्रमाणामध्ये झालं अघोषितपणे, तर त्यानंतर आपण पाहतोय की भारताला कोणत्याही देशानं सपोर्ट केलेला नाहीये. मग तो रिजनल ग्रुपिंगमध्ये क्वाड सारखे जे देश आहेत किंवा बिमस्टेक सारखे देश आहेत, ब्रिक्स सारख्या कंट्रीज आहेत, याच्यामध्ये कोणीही भारताच्या सपोर्टला आलेलं नाही. मग त्याचा इम्पॅक्ट काय आहे, देशावरती काय इम्पॅक्ट होतोय, कशासाठी आपण हे करायचं आहे, स्ट्रॅटेजी काय आहे, या सगळ्या बाबींचा आपल्याला इथं उलगडा करायचा असतो, समजून घ्यायचं असतं. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला त्या 2-3 देशांच्या ज्या काही ग्रुपिंग झालेलं आहे, ते ग्रुपिंग का आलेलं आहे, ते ग्रुप का झालेलं आहे, त्यांनी तो इव्होल्यूट का केलेला आहे, त्याची म्हणजे मांडणी का केलेली आहे आणि ते एकत्र का आलेले आहेत, मग त्यांचा उद्देश काय आहे आणि त्या उद्देशाच्या प्रती त्याचं काय फलरूप आलेलं आहे, हे सगळं आपल्याला पाहणं गरजेचं आहे. ग्लोबल ग्रुपिंगमध्ये आपण पाहतो की मेजरली जसं काही आपल्याला मोठ्या युनायटेड नेशनच्या संघटना आहेत त्या असतील किंवा आणखी जसं G7 आहे, G20 आहे, तर या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहावं लागेल. आणि त्याचबरोबर इंटरनॅशनल इन्स्टिट्यूशन युनायटेड नेशन आहे, WTO आहे, IMF आहे, तर त्यांचा रोल आणि भारत सरकार, जसं IMF मध्ये भारताचा रोल काय आहे, WTO मध्ये भारताचा रोल काय आहे, वर्ल्ड बँकेमध्ये काय भारताचा रोल आहे, त्याचा भारताच्या इकॉनॉमीवरती काय परिणाम होतोय, भारताच्या पॉलिटीवरती काय परिणाम होतोय, भारताच्या सोशल सेक्टरवरती काय परिणाम होतोय, हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर भारताच्या फॉरेन पॉलिसी, आता याच्यामध्ये आपण जरी इथं खाली सगळ्यात शेवटी आलेला असलं तरी पण इंडियाज फॉरेन पॉलिसी, भारताचं परराष्ट्र धोरण पूर्वीपासून जर आपण नाही वाचलेलं असेल तर हे सगळं काही समजणार नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा भारताचं परराष्ट्र धोरण हे अनुभव वाचायचं आहे किंवा त्याच्याबद्दल आपल्याला तयारी करायची आहे. तर हा झाला पूर्णपणे सिलेबस. आता या सिलेबसला जर आपल्याला यश मिळवायचं असेल, या सिलेबसवरती कमांड मिळवायची असेल, मार्क चांगले पाडायचे असतील, तर गरजेचं आहे की स्ट्रॅटेजिकली आपल्याला इथं जाणं गरजेचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये वापरले जाणारे सोर्सेस काय आहेत आणि काय हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. सोर्सेसमध्ये इंडियन पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत वापरा, त्याचबरोबर सेकंड ARCच्या नोट्स आहेत, त्याचबरोबर योजना कुरुक्षेत्र, लोकराज्य हे मासिक वापरणं गरजेचं आहे. लक्ष्मीकांत बरोबरचं जे पुस्तक आहे इंडियन पॉलिटिक्सचं ते मराठीमध्येही आलेलं आहे, पण याच्याबरोबर BL Fadia यांचंही एक पुस्तक आहे, तेही वाचणं गरजेचं आहे. मराठीमध्ये जर वाचणार असाल तर भालभोळे यांचं एक पुस्तक आहे, तर ते पाहणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून हे सगळं आपल्याला तयारी होऊ शकते. न्यूजपेपरचा वापर करणं गरजेचं आहे, मग ते हिंदू असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, तर या न्यूजपेपर आणि त्याचबरोबर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं आणि आताही सांगतोय की जे काही संडेच्या न्यूजपेपरच्या पुरवण्या असतात त्या संडेच्या न्यूजपेपरच्या पुरवण्याही वाचणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये ज्वलंत मुद्दे म्हणजे जे कंटेम्पररी मुद्दे आहेत ते टॅकल केले जातात किंवा त्याच्यावरती आर्टिकल आलेले असतात आणि त्याचा वापर आपल्याला या सेकंड पेपरमध्ये हमखास होतो. तर या दृष्टिकोनातून ते पाहणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या वेबसाईट आहेत, त्या वेबसाईटचाही वापर करणं गरजेचं आहे. कुठल्या कशा काय नाही याच्यासाठी डायरेक्ट मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला त्यामध्ये सांगेनच तुम्हाला कशा पद्धतीनं यांचा वापर करायचा आहे ते. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे, तर या दृष्टिकोनातून आपण विचार करायला गेलं तर तुम्ही एक वर्षाचा पॅटर्न जर फॉलो करायचा असेल तर 2 महिने कॉन्स्टिट्यूशनसाठी, 2 महिने तुमच्या पॉलिटी आणि गव्हर्नन्स यांच्यासाठी, 2 महिने सोशल जस्टिससाठी आणि 2 महिने इंटरनॅशनल रिलेशनसाठी, अशा पद्धतीनं आखू शकताय. पण हे इंडिव्हिज्युअल आहे, हे ते स्ट्रॅटेजी मी म्हणतोय तसंच तुम्ही केलं पाहिजे असं काही नाही आहे. तुमचा जो काही स्वतःचा टाइम टेबल आहे त्या टाइम टेबलला कशा पद्धतीने मॉडिफाय करायचं आहे आणि काय नाही हे तुमच्यावरती डिपेंड आहे, कारण प्रत्येक इंडिव्हिज्युअल वेगळा आहे आणि प्रत्येकाचं टाइम टेबल वेगळं आहे. तर त्या दृष्टिकोनातून तसं जाणं गरजेचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये आपल्याला आन्सर रायटिंग. जर तुम्ही वाचलं सगळं आणि त्याचं जर नोट्स मेकिंग आणि आन्सर रायटिंगमध्ये तुम्ही स्ट्रक्चरल फॉर्ममध्ये आणलं नाही तर काहीही अर्थ राहणार नाही. तुम्ही जे काही रीडिंग करताय त्याचं स्ट्रक्चरल फॉर्म्स बनवा, ज्या पद्धतीनं इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन, म्हणजे एखाद्या प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाला मग कशा पद्धतीनं लिहायचं आहे, त्याच्यामध्ये काय काय मुद्दे असू शकतात, हे बॉडी टाईपमध्ये म्हणजे मॉडेल टाईपमध्ये तयार करणं गरजेचं आहे. आणि हे मॉडेल टाईपमध्ये केलं, त्याचे स्ट्रक्चर केले, इंट्रोडक्शन, बॉडी आणि बॉडी म्हणजे काय, इंट्रोडक्शन म्हणजे काय आणि कन्क्लुजन म्हणजे काय, हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. तेच रायटिंग स्किल आहे आणि त्याच्याशिवाय आपल्याला या पेपरमध्ये मार्क चांगले मिळू शकणार नाहीत. आणि मग याच्यामध्ये फॅक्ट कशा ॲड करायच्या, त्या फॅक्टबद्दलची इन्फॉर्मेशन वेगवेगळी कुठली, कशा पद्धतीनं काय नाही, हे सगळं समजून घेणं आणि हे रायटिंग स्किलचा पार्ट आहे, हे लक्षात असू द्या. एखादी स्कीम आहे तर त्या स्कीमवरती कशा पद्धतीनं प्रश्न विचारला जाऊ शकतो याचंही स्ट्रक्चर होणं गरजेचं आहे. मग ती स्कीम केव्हा सुरू झाली, त्या स्कीमचे कॉम्पोनंट्स काय आहेत, त्या स्कीममध्ये त्याचे पॉझिटिव्ह काय आहेत, निगेटिव्ह काय आहेत, त्याचा उद्देश काय होता आणि हे कुठला टार्गेट ग्रुप करणार आहे आणि त्याचं त्याचबरोबर इम्प्लिमेंटेशन झाल्यानंतर त्याचा आउटकम काय असू शकेल, हे सगळं आपल्याला त्या इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजनमध्ये जाता येणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर याच्यामध्ये कुठल्याही टॉपिकला, जसं आता समजा राष्ट्रपती जरी घेत असाल तर राष्ट्रपतीवरती कुठले प्रश्न आलेले आहेत मागच्या 4-5 वर्षामध्ये UPSCला, MPSCमध्ये कुठला सेट फॉर्मॅट नाही, कारण MPSCची ही पहिलीच एक्झाम आता 2025ला होणार आहे. आणि मग अशा वेळेस UPSCनं जे काही फॉलो केलेलं स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते प्रश्न पाहून मग त्याला महाराष्ट्राच्या अनुषंगानं फोल्ड करायचं आहे, हे लक्षात असू द्या. आणि मग त्या अनुषंगानं करंटचे एक्झाम्पल्स देणं गरजेचं आहे. जसं राष्ट्रपतीबद्दल एखादा प्रश्न आला तर राष्ट्रपतींची आत्तापर्यंतची भूमिका आता या 2-4 वर्षातली काय आहे हे समजून घेणं आणि त्याला ते कुठेतरी जोडणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. जसं की आता आपण पाहतोय की तमिळनाडू गव्हर्नमेंटनं वेगवेगळे त्यांचे जे काही विधेयके आहेत तिथल्या राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी राखून ठेवले आणि त्याच्यावरती 2 वर्ष 3 वर्ष कुठलाही कार्यवाही झालेली नाहीये. आणि मग राष्ट्रपतींचा याबद्दलचा अधिकार काय म्हणतोय आणि मग राष्ट्रपतींची भूमिका काय आहे आणि मग ते संशयास्पद आहे का पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर हे करंट कॉन्टेक्स्ट प्रत्येक ह्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. आणि साधारणतः जर बघायला गेलं तर MPSCचा अभ्यास करत असल्यामुळं थोडंसं याच्यामधला करंटचा बेस आहे तो MPSC related म्हणजे महाराष्ट्र रिलेटेड राहणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. आणि मग त्याच्यासाठी जसं महाराष्ट्र म्हटलं की मग महाराष्ट्रामध्ये मग महाराष्ट्राशी राष्ट्रपतींच्या काय काय वेगवेगळ्या काय केलेलं आहे, काय येऊन गेलेले आहेत, काय त्यांच्या भूमिका होत्या, त्यांनी काय कुठले निर्णय घेतलेले आहेत का, हे तपासणं गरजेचं आहे. आणि हे महाराष्ट्राची तयारी केली जात असताना इन्फॉर्मेटिव्ह MPSCची तयारी केली जात असताना सिलेबसमध्ये इन्फॉर्मेटिव्ह पद्धत येणं गरजेचं आहे, तर आपल्याला ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळू शकतात. ह्याच्यासाठी UPSCचे जे काही GSचे पेपर्स आहेत पाठीमागचे ते सोडवा. MPSCच्या मेनच्या टेस्ट सिरीज आहेत वेगवेगळ्या, एकाच्याच टेस्ट सिरीजवरती कधीही भरून म्हणजे अवलंबून राहू नका, कारण एकाच्याच टेस्ट सिरीजनं अवलंबून राहिला तर तुम्हाला त्याच्यामध्ये निश्चित मार्काला धोका निर्माण होणार आहे. कारण काय आहे की प्रत्येकाचा व्ह्यू आहे, तर त्या व्ह्यूजने पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्यांनी प्रश्न तयार केलेत आणि त्याच पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्यांनी तुम्हाला रिप्लाय दिलेला आहे आणि ते कशा पद्धतीने सोडवायचे हे सांगितलंय. पण तेच दोघांचं जर तुम्ही केलं की तिघांचं जर केलं तर तुम्हाला लक्षात येईल की तिघांचे पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळे आहेत. एखाद्याकडून A B C तिघांकडून 3 इनपुट मिळतील तर ते फायदेशीर ठरतील. तर या दृष्टिकोनातून स्पेसिफिक मेनच्या टेस्ट सिरीज वेगवेगळ्या वापरा. मॉडेल अँसर जे आहे तर मॉडेल अँसर टॉपरनी कसं लिहिलं होतं त्याच्यामध्ये आपण काय मॉडिफाय करू शकतोय हे पाहणं गरजेचं आहे. त्याने केलेलं आहे ते ॲज it is आपल्याला समजणार नाही आणि तसंच लिहिणं तर हे मूर्खपणाचं होऊ शकतं. तर त्या दृष्टिकोनातून आपण फक्त ते मॉडेल काय केलं आणि आपल्या पद्धतीने इम्प्रूव्ह काय करायचं ह्याच्यासाठी वापरणं गरजेचं आहे, तर ते गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर रायटिंग स्किल्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा इम्प्रूव्हमेंट कशी करता येईल हे पाहणं गरजेचं आहे. आता साधारणपणे आपण जर बघितलं तर काय मुलं मिस्टेक करत असतात की पाठांतर करणं, ते कन्सेप्ट न समजून घेता पाठांतर करणं, आणि त्याच्या पद्धतीने आपण जर बघितलं तर याची तयारी कधीच होऊ शकणार नाही. आणि जर तुम्ही रायटिंगला पण इग्नोर केलं तर मेन्समध्ये तुम्हाला मार्क्स कधीच मिळणार नाहीत. कितीही चांगला अभ्यास झाला, लक्ष्मीकांतचं पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत जरी पाठ असेल ॲज it is तरी तुम्हाला मार्क मिळणार नाही जर तुम्ही रायटिंगमध्ये प्रॅक्टिस नाही केली तर. त्याचबरोबर रायटिंग स्किलचे वेगवेगळे प्रकार आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. वेगवेगळे न्यूजपेपर आणि करंटचा रेफरन्स त्याच्यामध्ये उतरणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. जर समजा तुम्ही कुठल्याही म्हणजे तुमचं ओपिनियन म्हणजे काय आहे, काय तुम्ही त्याच्यामध्ये विद्वान आहात, तज्ज्ञ आहात, काय आहात, म्हणून अशा पद्धतीचे आर्टिकल ज्यावेळेस तुम्ही वाचताय त्यावेळेस त्यांचा रेफरन्स देता येणं गरजेचं आहे. हे आलं तर मार्क येतात, अदरवाईज मार्क येत नसतात.
तर त्या दृष्टिकोनातून करंट आर्टिकल, न्यूजपेपर, कमिटीज यांच्यावरती पाहणं, फोकस करणं गरजेचं आहे. रायटिंगमध्ये फ्लो चार्टचा वापर, डायग्रामचा वापर केला तर खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगता येऊ शकतं. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर लँग्वेजमध्ये सोपेपणा आणा, अगदीच अवजड लँग्वेज वापरण्याचा प्रयत्न करू नका, तर तुम्हाला मार्क्स मिळतील. तुमच्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. अगदी रटीरटाई म्हणजे पाठांतर केलेली भाषा असायला नको आहे. टाइम लिमिटमध्ये क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला मार्क्स चांगले मिळू शकतात, कारण तरच इम्प्रूव्हमेंट करायला चान्स राहतोय. आणि रेग्युलर की पॉईंट्सचं रिव्हिजन होणं गरजेचं आहे. स्ट्रक्चर जे करताय तुम्ही, तर ते स्ट्रक्चरचं रिव्हिजन हे सातत्यानं होणं गरजेचं आहे, तरच ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला मार्क चांगले येऊ शकतात. आणि कंटेंट याच्यामध्ये दोन्ही गोष्टी पण आपल्याला उभा करणं गरजेचं आहे, करंट आणि कन्सेप्ट रेग्युलर रेफरन्स बुकमधून, तरच तुम्हाला मार्क चांगले येऊ शकतात. बाकी तुमच्या काही शंका असतील तर मला या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. मी तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि प्रिपरेशनला सुरुवात करणं गरजेचं आहे, केली तर आपल्याला यश नक्कीच मिळणार आहे. आपल्या चॅनलमधून तुम्हाला निश्चितच चांगली माहिती, इन्फॉर्मेशन मिळत जाईल. यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.